Shri Swami Samarth. मी Sarika Rajguru, माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी बनवली आहे आज कढी भजी टाकून. तर चला आपण कढी बनवायला घेऊया. मी कढीसाठी इथे घेतले आहे एक वाटी दही आणि 2 चमचे बेसन पीठ. तर चला आपण याचं वाटण बघूया. वाटण करण्यासाठी मी इथे घेतले आहे मिरच्या आणि जिरे, अद्रक, लसूण आणि ही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता आपण वाटण करायला घेऊया. वाटण आपले इथे तयार आहे. तर मी कढीमध्ये भजी सोडणार आहे. तर यासाठी मी घेतलं आहे बेसन पीठ. बेसन पिठात मी टाकणार आहे हे आपण पहिलं वाटलं होतं हिरवी मिरचीचं वाटण, ते थोडंसं, हा खाण्याचा सोडा चिमूटभर, थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालं आहे. तर आपण याची भजी काढून घेऊया. भजी करण्यासाठी मी तेल तापत ठेवलं आहे. तर तेल तापस तोपर्यंत आपण दही आणि बेसन पीठ मिक्स करणार आहोत मिक्सरवर. आता हे आपण मिक्स करणार आहोत. हे बेसन आणि दही मिक्स केलेलं आहे. तर आता आपल्या भजी तळायला घेऊया. कढईमध्ये भजी खूपच छान लागतात. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. आणि भजी इथं टाकून झालेली आहे. भजी झालेली आहे. तर आपण कढीला फोडणी द्यायला घेऊ. कढीसाठी मी इथे घेतलेलं आहे कढीपत्ता, बेडगी मिरची, मोहरी, जिरे, हिंग आणि मग अशी केलेलं वाटण. आणि आता चला फोडणी देऊया. कढईत तेल तापलं आहे तर आपण घालून घेऊया मोहरी, जिरे, कढीपत्ता, बेडगी मिरची, थोडंसं हिंग आणि वाटण केलेलं हिरवी मिरची परतून घेऊया. त्यामध्ये टाकू हळद, छान परतून झाल्यावर आपण टाकून घेऊ मग अशी बेसन आणि दही केलं मिक्स केलेलं. आता आपण टाकून घेऊया दही आणि बेसन. यामध्ये पाणी ॲड करायचं. आता टाकून घेऊया चवीपुरतं मीठ. उकळी आली की भजी सोडून देऊ. कढी थोडीशी आटून देऊ आणि त्यानंतर भजी सोडून घेऊ. मस्त आपली कढी झालेली आहे. आता आपण टाकून घेऊया भजी. जेवण करताना 2-3 मिनटं अगोदर ही भजी टाकून घ्यावी. आता एक उकळी होऊन देऊ. तयार आहे मग आपली कढी. कढीला उकळी आलेली आहे, तर आपण आता गॅस बंद करून घेऊ. ही रेडी आहे आपली कढी. मस्त. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.